नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता जो हा आदेश आहे ना, हा आता आदेश कसला आहे? तर दिनांक 3/6/2025ला पोलीस विभागांचा हा एक आदेश आहे आणि ह्या आदेशात असं स्पष्ट म्हटलेलं आहे, लोकांच्या तक्रारी बी होत्या, कारण हवालदार लोक जे फाईन मारायचे ना वाहनांना, ते त्यांच्या डिव्हाइसमधनं मारायचे असतात, त्यांनी डिव्हाइसनंच तो फोटो काढायचा असतो. परंतु हे हवालदार लोक सेटिंग करण्यासाठी काय करायचे की आपल्या स्वतःच्या खाजगी मोबाईलमधनं हे फोटो काढायचे आणि हे फोटो काढल्यानंतर मग ते त्यांच्या सोयीनुसार ते अपलोड करायचे ते, किंवा काय काय वेळेला मग तो फोटो काही ह्यांची मांडवली झाली की हे लोक डिलीट बी करायचे ते. ह्या असंख्य तक्रारी होत्या आणि विनाकारण हवालदार त्रास द्यायचे. तर आता हा जो आदेश काढलेला आहे 3/7/2025, बघा हे 3/7/2025ला आहे आणि हा राज्यातील सर्व वाहतूक विभागाला आहे असं काही नाही. तर प्रत्येकानं हवालदारांनी डिव्हाइसमधनंच त्यांनी फोटो काढ, म्हणजे जे तुमचं चलन माफ केलं आहे किंवा फोटो काढायचा नाही असं नाही, फक्त हे ह्यांच्या सोयीसाठी, ह्यांना चक्कर चालवण्यासाठी, झोल करण्यासाठी ह्यांच्या खाजगी वैयक्तिक मोबाईलमधून हे हवालदार फोटो काढायचे आणि त्यांच्या सोयीनं ते अपलोड करायचे ते आणि मग त्याला ते फाईन यायचा, किंवा जर तो फोटो काढल्यानंतर मग त्याला बगलेला बोलवून घ्यायचं, काय सेटिंग करायचं आणि मग तो डिलीट करायचा, असे बी प्रकार चालायचे. परंतु आता कुठल्याही वाहतूक अधिकाऱ्याला खाजगी त्यांच्या स्वतःच्या मोबाईलमधनं त्यांना फोटो काढता येणार नाही. आणि जर तसा त्यांनी फोटो काढला आणि जर कुणाचीही शासनाकडे तक्रार गेली, म्हणजे फोटो काढताना आता तक्रार म्हणजे कशी लिखित तक्रार लागते, तर तो वाहतूक अधिकारी सस्पेंडसुद्धा होईल ज्यानं फोटो काढला. म्हणजे त्याच्या स्वतःच्या मोबाईलवरनं जर वाहनाचा फोटो काढला आणि मी अपलोड करतो असं जर म्हणला आणि तसा जर शासनाला आपण सबळ पुरावा दिला, म्हणजे कसं हवालदार तसा फोटो काढताना जर त्याचा फोटो काढला आणि तो जर शासनाला आपण सादर केला की बाबा ह्या टायमाला इथं ह्याने खाजगी मोबाईलवरून माझ्या गाडीचा फोटो काढलेला आहे आणि हा बघा ह्या टायमाला अपलोड केलेला आहे, आणि जर अशी सक्षम तक्रार झाली ना तर तो अधिकारी सस्पेंडसुद्धा होऊ शकतो. कायदा हा प्रत्येकानं लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे हवालदारांना दंड मारू नका असं काही केलं आहे का? असं काहीसुद्धा नाही. त्यांना दंड हा मारण्याचा अधिकार आहे, फक्त तो डिव्हाइसमधून. आता डिव्हाइस दोन प्रकारचे होते, पूर्वीचे छोटे डिव्हाइस होते काळे आणि आता सफेद आहेत डिव्हाइस, तर सर्वांना ओळखतात. पण खाजगी मोबाईलमधून त्यांना फोटो काढून अपलोड करता येणार नाही. आणि जर तशी कुणी महाराष्ट्रातून एखादी जरी तक्रार गेली तरी त्या वाहतूक अधिकाऱ्यावरती कारवाई होऊ शकते, अगदी निलंबनासारखी सुद्धा कारवाई होऊ शकते, त्याची चौकशी.